जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Mumbai A P M C Mumbai Vashi market येथील कांदा बाजारभाव सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मुंबई ए पी एम सीमध्ये पाहूयात बटाटे बाजारभाव काय होते. यू पीमधले बटाटे एक नंबर सव्वीस रुपयापर्यंत विकले गेले, तर बटाटेचे ज्योती याला बाजारभाव एकतीस ते चौतीस रुपयापर्यंत एक नंबर, तर एम पीमधले ज्योती मीडियम सव्वीस ते तीस रुपयापर्यंत होते. कांद्याचे बाजारभाव पाहूयात प्रति किलोग्रॅमप्रमाणे. गोळे कांदे शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये दोन नंबर, बेचाळीस ते पंचेचाळीस रुपये, एकोणचाळीस ते एक्केचाळीस रुपये, गोल्टा एकतीस ते अडतीस रुपये, गोल्टी वीस ते तीस रुपये, चोपडे सव्वीस ते तीस रुपये, हलके वीस ते पंचवीस रुपयापर्यंत विकले गेले. नवीन कांदे तीस ते पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. तर लसणाचे बाजारभाव उटी दोनशे ऐंशी ते तीनशे रुपयापर्यंत पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.